शनि जयंतीला काय करावे आणि काय करू नये? ओम श शनेश्वराय नमः. नीलांजना समाभास रविपुत्र यमाग्रज छाया मार्तंड शंभूत नमामि शनेश्वरम. यापैकी कोणत्याही मंत्राचा जप करणे. या दिवशी ज्यांना पितृदोष आहे त्यांनी तर जरूर पितरांना तर्पण भोजन द्यावे. पितरांचा दोष त्रास कमी होतो. आजच्या दिवशी दानधर्म केल्याने त्याचे दुप्पट पुण्य मिळते. म्हणून गरीब, गरजू, आंधळे, पांगळे यांना दानधर्म करावा. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा किंवा साजूक तुपाचा दिवा लावावा नि तिथे वरील मंत्र जप म्हणावा. संध्याकाळी फेरा मारू नये. शनी मंत्र जप झाल्यावर लक्ष्मी प्राप्तीसाठी आधी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप करून त्यानंतर महालक्ष्मीचा मंत्र जप म्हणावा. महालक्ष्मीचे 5-6 मंत्र जप आहेत, त्यातील कोणताही मंत्र जप करावा. सतत अडचणी, दुखणी, शारीरिक व्याधी होत असल्यास शनिदेवाची प्रार्थना नि वरील मंत्र जप करून त्यानंतर महामृत्युंजय जप करावा नि त्यानंतर रोज एक माळ जप किंवा 21 मिनिटं जप करावा. घरातील अडचणी, कटकटी, व्याधी कमी होण्यास मदत होईल. ज्यांना साडेसाती, महादशा, अंतर्दशा शनीची चालू आहे अशांनी रोज 6 तारखेपासून शनिमंत्र जप सुरू करावा. शनी स्तोत्र म्हणावे किंवा महादेव यांची भक्ती सुरू करावी. निळी फुले, मोहरीचं किंवा तिळाचे तेल अर्पण करावे. निळी किंवा काळी वस्त्र द्यावीत. नजरदोष असल्यास खूप त्रास होतो आहे पण नक्की काय घडत आहे हे जाणवत नसल्यास उद्या नारळ, 7 काळे खिळे, 1 काळे कापड, काळे तीळ मूठभर असं एकत्र घेऊन स्वतःवरून 7 वेळा उतरवून शनी मंदिरात जावे. तिथं शनिदेवाच्या चरणी अर्पण करावे. तिथं तीळ तेल अर्पण करावे. 2 भीमसेन कपूर जाळावे. शनिदेवाच्या चेहऱ्याकडे बघून कधीच प्रार्थना करू नये. नेहमी चरणाकडे बघत हा विधी करावा. हे सगळं करत असताना तुमच्या अडचणी काय आहेत ते सांगावे नि शनिदेवतांना मंत्र जप करावा. हा सगळा विधी पूर्ण होईपर्यंत ते घरी येऊन हात पाय धुण्यापर्यंत कोणाशीही बोलू नये. शनिदेवाचं झाल्यानंतर मारुतीराया यांच्या मंदिरात जाऊन त्यांचे दर्शन करावे नि लाडूचा नैवेद्य दाखवून लाडू तिथेच वाटून टाकावेत. प्रसाद म्हणून स्वतः खाऊ नये नि घरी पण घेऊन जाऊ नये. घरी आल्यावर हात पाय धुवून मगच पुढील कार्य करावे. जेवढे मौन व्रत पाळता येईल तेवढे पाळावे. कांदा लसूण विरहित जेवण करावे. रोज जरी नाही जमले तरी शनिवारी पोळीला मोहरीचे थेंब भर तेल लावून नि थोडं गूळ पसरून कुत्र्यांना खायला घालावे. काळी छत्री, चप्पल, टोपी, काळे कपडे, काळे उडीद इत्यादी शनी जयंती दिवशी दान करावे. स्त्रियांचा अपमान, त्यांना अपशब्द बोललेले शनिदेवांना अजिबात पसंत नाही. त्यामुळे स्त्रियांचा मान ठेवावा. मोठ्या स्त्रियांना नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घ्यावे.
शारीरिक कर्माबरोबरच मानसिक कर्मसुद्धा चांगले ठेवावे, कारण शनी म्हणजे न्यायदेवता आहे. 2024 हे वर्ष शनी अधिपत्याखाली येत असल्यामुळे कर्माला अति महत्त्व आहे आणि शनी पैसा पण देणारा ग्रह आहे, फक्त ते हळू मिळतं. त्यामुळे जेवढं पेशन्स ठेवाल तेवढं येणाऱ्या दिवसात तुम्हाला तुमच्या कामाची पावती मिळेल. वाईट केल्यास वाईट, चांगलं केल्यास चांगलं. जय शनी महाराज. धन्यवाद.